बसले. चाल रे नंद्या. नंदी म्हणते, कुठं? आपल्याला पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारीला जायचं. बरं बरं. हे वर्णन आहे लिहिलं. शंकरजी निघाले, पार्वती म्हणते, थांबा, एकटेच जाता काय? असं नसते, मी येतो संग. माता पार्वती बसली नंद्यावर. गणपती महाराज अजून मागं लागले. गणपती बाप्पा म्हणते, मी पण येणार. गणपती बाप्पाले नंदीवर बसवलं. किती जण झाले मग? किती जण? तिघ जण. चौथा नंदी. तोही माणूसच आहे ना, त्याच्या परिवारातलाच आहे ना तो नंदी. हा, आता तो नंदी हुशार होता. हुशार नंद्याच्या मागा लागान तर सुख होते. तो नंदी होय, आपण वावरात नेतो त्याला बैल म्हणते. पटलं का नाही? हा, हे चिंतन आहे. एका चांगल्या माणसाच्या मागा लागन तर सुख होईल आणि एका मूर्ख माणसाच्या मागा लागन तर काही खरं. नंदीवर बसले तिघ जण. महाराज सांगतात, दस चरण जयाला चौपदी चालत आहे. 10 पाय, चार नंद्याचे आणि सहा यायचे, 10 आणि 4 10. दस चरण जयाला चौपदी चालत आहे. नैन हे 11 ज्या, डोळे किती आहे? 11. किती डोळे? 11 डोळे. 11 डोळे कोणाकोणाचे? दोन गणपतीचे, दोन पार्वतीचे, दोन शंकरजीचे आणि दोन नंदीचे. किती झाले? हा, 8. शंकरजीले दोनच असते काय? मधात राहते ना जेव्हा 9. मग अजून किती उरले? दोन उरले. मग दोन कोणाचे? तर शंकरजी काय साप नाही आहे काय? त्याला कुठे टाकता? 11 ते. नैन हे 11 ज्या, पंचमुखा साप आहे, पाच मुखा आहे सापाला, दोन शेपटे आहे आणि एवढेच एवढे चांगले पंढरपुरात गेले. पंढरपुरात हा गर्दी, पांडुरंग हरी पांडुरंग हरी, गर्दीच गर्दी. एवढी मोठी गर्दी पाहिली. पार्वती माता म्हणते, मी नाही येत समोर, थांबवा इथंच गाडी. पार्वती माता पंढरपूरच्या बाहेरच उतरली, तर तिचं मंदिर पंढरपुराच्या बाहेरच आहे. हा, नंदी म्हणते, देवा एवढ्या दुरून आणलं, मी थकलो. तर चंद्रभागेचा आंघोळ करून निघाल्याबरोबर तुम्हाला तिथं नंदी दिसला दिसते. कुठं बसलाय नंदी? हनुमानजीच्या मंदिराच्या बाहेर. नंदी हनुमानजीच्या मंदिराच्या बाहेर राहत नसते, पण थकले नंदी महाराज बसले तिथं. शंकरजी म्हणते, राह तिथंच, चाललो समोर. गणपती घेतला खांद्यावर, चला रे गणपती, पांडुरंग हरी पांडुरंग हरी. मी हे का सांगत आहे? आज लोक हरी आणि हर याच्यामध्ये भेद करतात. लोकांचे मार झगडेच झगडे. आम्ही आडव्या टिक्क्यावाले होय, तुम्ही उभ्या टिक्क्यावाले होय. आम्ही आडव्या टिक्क्यावाले होय, तुम्ही उभ्या टिक्क्यावाले होय. आडवा टिक्का उभा टिक्का कसाही लावा, पण लावा. हिंदू धर्माचं प्रतीक आहे तिलक लावणे, हिंदू धर्माचं साधन आहे तिलक लावणे. लावा, कसाही लावा, आनंदात लावा, प्रेमानं लावा टिक्का. विठ्ठल विठ्ठल. शंकरजीनं गणपतीला घेतलं आणि गेल्या समोर.